महिलांसाठी लोकसभा विधानसभेत 33% आरक्षण देऊन मातृशक्तीच्या सक्षमीकरणाचे ऐतिहासिक काम मोदी यांनी केले. तिहेरी तलाक रद्द करण्याचं काम मोदी यांनी केलं. पीएफआयवर बंदी मोदींनी आणली, असं सांगत अमित शाह यांनी मोदींच्या कामाची यादीच सादर केली. टेंभू सिंचन योजनेचं काम 1998मध्ये सुरू झालं, पण 2014पर्यंत काहीच झालं नाही. 2014मध्ये मोदी सरकार सत्तेवर येताच काम सुरू झालं. म्हैसाळ सिंचन योजनेमुळे 65,000 हेक्टर जमीन ओलिताखाली आल्याचं शहा यांनी सांगितलं. मोदीजींना प्रधानमंत्री बनवणं म्हणजेच देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर आणणं, देशाच्या सुरक्षिततेची हमी मिळवणं आहे. मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करा, देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर आणणार ही मोदीजींची गॅरंटी आहे, अशी ग्वाही देखील त्यांनी दिली. एका बाजूला परिवाराचा विकास करणारे लोक तर दुसऱ्या बाजूला मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशाचा विकास करणारे लोक आहेत. एका बाजूस राहुल गांधींची चायनीज गॅरंटी आहे तर दुसरीकडे मोदीजींची भारतीय गॅरंटी आहे, असं शहा म्हणाले.